भाऊ, महायुतीचे उमेदवार रमेश बोरनारे यांच्या गाडीवर दगडफेक करण्यात आलेली आहे. त्यासोबतच त्यांच्या कार्यकर्त्यांना देखील मारहाण करण्यात आलेली आहे. मात्र ही घटना घडल्यानंतर आता त्यांनी तुमच्यावर आरोप केलेला आहे.
अशी घटना काही घडलीच नाही. उलट त्यांच्या कार्यकर्त्यांना आमच्या कार्यकर्त्याला मारलं.
बरोबर.
जर गाडी घडली फुटली असती तर काही ते खूप गपचूप बसले असते का? ते खोटं बोलायचं त्यांना पहिल्यापासून सवय, आजपासून नाही, लहानपणापासून खोटं बोलतात ते. अशी काही घटना घडलीच नाही. अशी घटना घडली, आता माझ्याकडे फोटो आहे, दाखवा ते व्हिडिओ, फोटो आहे. त्यांनी हा मुद्दा त्यांना माहिती आहे, त्यांचं आता पराजय 100% झालेला आहे, म्हणून पूर्ण तालुक्यात काहीतरी खोटी अफवा पसरवायची म्हणून का काहीतरी आम्ही करतो. म्हणे तो बाहेरच्या गाड्या आल्या, हे आल्या. मी त्यांचे इंटरव्ह्यू बघितलं, कुठली गाडी दिसती तुम्ही पूर्ण शहरात फिरत असताना बाहेरची एक तरी? उलट त्यांनीच गुंड आणले, त्यांनीच हे केलंय, आरोप करता. आम्ही साधारण लोक आहे, ते राजकारणात 5 वर्ष झाले, लोक असंच प्रेम आमच्यावर करत नाही. 95 पासून मला नगराध्यक्ष पद दिलेले लोकांनी, असं दादागिरी केल्यावर होत नाही ते. ते तर आत्ता आले, त्यांनी किती दादागिरी केली त्यांनी 5 वर्षात त्यांच्यावर 5 गुन्हे, भावजाईला मारलं स्वतःच्या, ते त्यांच्या विरोधात बोलणारं ते घोडगेला मारलं, ते मत्सागरला मारलं, पत्रकाराला मारलं. असे आम्ही धंदे केले नाही. आता त्यांना खोटं बोलून त्यांना माहिती आहे का आता पडणार आहे आपण, म्हणून त्यांनी असा आरोप केलेला आहे माझ्यावर. बाकी काहीच नाही. तिथे जाऊन तुम्ही बघू शकता, लोकांना विचारू शकता. जे हे जसे आता तिथे लोक त्यांना चाहतेच नाही त्यांचे. आता इथे आले सगळे पब्लिक आमची आहे, ते आल्यावर कोण जमत नाही, मी आले तर 100 लोक जमतात, म्हणून त्यांना पूर्ण शहरात असं वाटू लागलं. ग्रामीणमध्ये पण ही परिस्थिती आहे. त्यांनी फक्त भ्रष्टाचार केला, बाकी काही केलं नाही. स्वतःचे पुढारी, स्वतःचे भाऊ सांभाळले, स्वतःचे हे सांभाळले, तेच दादागिरी करतात. अरे जो माणूस स्वतःच्या भाऊजाईला मारतो, शिव्या देतो, त्यांनी भर सभेत मालगावला शिव्या देते, तो मला सांगतो मी दादागिरी. अरे मला 30-30 वर्ष लोक असे प्रेम करत नाही. ते आता आले राजकारणात, 2017ला पहिल्यांदा जिल्हा परिषदला निवडून आले, मी 95 पासून आहे.
ते वाणी साहेब
आपण 2 मिनिटं, 2 मिनिटं, 2 मिनिटं. आपण जर पाहिलं तर फक्त मतदानासाठी काही तास शिल्लक राहिलेले आहेत आणि बर, आणि 2-3 तासांच्या तास अगोदरच ही घटना घडलेली आहे.
म्हणून त्यांनी मुद्दामून हे केलं.
मग हा सर्व बर बर
घडले का नाही याचा ड्रामा केलेला आहे, घटना काही घडली नाहीये. त्यांनी पूर्ण फिरले, ते पूर्ण तालुक्यात फिरल्यावर त्यांना असं वातावरण वाटलं, मग आता काय करायचं, बदनाम कसं करायचं, काहीतरी जातीवाद करायचं, काहीतरी हे करायचं, हिंदू मुस्लिम करायचं, ह्याच्याकरता त्यांनी केलं.
बर बर
अखिल सेठ एक मोठा व्यापारी आहे, तो काही भांडणार आहे, एखादा गुन्हा दाखवावा अखिल सेठवर.
हम्म
आणि अखिल सेठ आजपासून नाहीये, 90 पासून नगरसेवक आहे.
हम्म हम्म हम्म
हे राजकारणात नवीन आहे आणि चिडचिड करणं, भांडणं करणं हे यांची सवय आहे.
हम्म. बरं, आपला स्पष्ट आरोप आहे की बाबा हा सगळा प्लॅन.
हो, परसे आरोप हा खोटा आहे, खोटा आहे, प्लॅन आहे. लोकांना संभ्रम निर्माण करायचं तालुक्यात का काहीतरी घटना होऊ लागली, दादागिरी होऊ लागली. अखिल सेठ एकदम सज्जन माणूस आहे, मोठा व्यापारी आहे. हे 90 पासून राजकारणात आहे, 90 पासून नगरसेवक आहे, हे आजपासून नाही आहे. म्हणजे 40-40 वर्ष राजकारणात आहे. एखादा गुन्हा दाखवावा अखिल सेठचं भांडण्यात, यांच्यावर दाखवा ना.
हम्म हम्म
यांच्या तर 5 वर्षात आमदारी का 5 गुन्हे.
भाऊ, सकाळपासून आपण जर पाहिलं तर तुमचे पॉम्पलेट देखील सोशल मीडियावर चांगलेच व्हायरल होताना आपल्याला पाहायला मिळतात.
हे सगळे बघा, जो मर्द माणूस असतो समोर येऊन लढतो, जे नामर्द असतात ते पॉपलेट गाड्या खोटे प्रचार कर, हे ईश्वराला माहित आहे. मर्दासारखं लढावं ना. 3000 कोटीचे कामं केलेली आहे ना त्यांनी, मग घाबरायचं कशाला? घरी झोपून राहायचं, लोक निवडून देतील.
मात्र अशा घटना वारंवार घडते. आज दुसरी घटना आहे. नेमकं हे राजकारण कुठं चाललंय वैजापूर?
वैजापूरचं राजकारण कधी बिघडलं? मी राजकारणात खूप जुना आहे. हे जेव्हापासून राजकारणात आले तेव्हापासून बिघडलं, याच्या पहिले कधी नाही. मी वाणी साहेब समोर दोन निवडणूक लढलो, पण आम्ही प्रेमात संबंध होते. इव्हन भाऊसाहेब तात्या मी ती चार निवडणुका लढलो, आज पण आमची मैत्री संबंध आहे. एक आबान मी समोर लढलो, मैत्री संबंध आहे. ह्यांच्याबरोबर कोणाही संबंधच नाही राहू शकत. हे फक्त स्वतःच्या करता आहे, लोकांकरता नाहीये. आतापर्यंत राजकारणात सगळ्यांविरोधात मी लढलेलो आहे. जे आज मोठे पुढारी, त्याच्यातून दोन आज नाही आपल्यात, त्यांच्या विरोधात लढलेलो आहे. आमचे मैत्री संबंध होते, कधी अशी गटबाजी टेन्शन कधी नव्हतं. हे आल्यापासून राजकारणात म्हणजे छोट्या छोट्या गोष्टी, कोण विरोध गेले बोल, बोट टाक, हे टाक, हे अशी सवय आहे यांची. त्यांचं कुटुंब अर्ध आमच्या सोबत आहे. त्यांची भाऊजाई आमच्या म्हणजे सटाण्याचे त्यांचे एक चुलत भाऊ आहे, सरपंच चिंचडगावचा आमच्या सोबत आहे. त्याचं कुटुंब सांभाळू शकत नाही तर लोकांना काय सांभाळणार? हा? कुटुंब सांभाळू शकत नाही लोकांना.